ठाकरेंच्या शिवसेनेत मर्सिडीजच्या बदल्यात पदं मिळायची, नीलम गोऱ्हेच्या वक्तव्यानंतर पुण्यात शिवसैनिक आक्रमक. दिल्लीत सध्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. मराठी साहित्य संमेलनात असं घडलो आम्ही या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंवर मोठा आरोप केला. ठाकरेंच्या शिवसेनेत 2 मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केलंय. नीलम गोऱ्हे यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्राच्या वर्तुळात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज पुण्यामध्ये महिला शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नीलम गोऱ्हे यांच्या पुण्यातील घराबाहेर महिला शिवसैनिकांनी आंदोलन करत निषेध व्यक्त केला. यावेळी कृत्रिम मर्सिडीज गाडी नीलमताईंना भेट देण्याचा प्रयत्न करण्यात आला.
अरे नितीन सर, अरे
अरे मिकी, तुम्ही आम्हाला घेऊ द्या ना शॉट.
ओ मिकी सर,
काय उपयोग आहे? शॉट तर आम्हाला घेऊ द्या राव.
अरे उठून दे रे. आज मला हात कशाला येतो? अरे साईडला ये सगळे.
नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, खाली डोकं वर पाय.
पोलिसांनी ढकलून पाडलेलं पाहायला मिळालं.
अहो, काय करू शकतात आमच्यासारख्या सर्वसामान्यांची गळचेपीत करतात हे.
पोलीस
गळचेपीत करत आलेले आहेत.
पोलीस
त्यांच्याकडे ताकद आहे, ईडी, सीबीआय सरकार त्यांच्याकडे. आमचं वाटोळं करतात हे. आम्ही थांबणार नाही, आम्ही लढूया, लढणारे शिवसैनिक आहे.
आता मागणी काय? मागणी काय?
निकाल बस करावी. ती बाई कुठे आहे ती?
मागणी काय?
काय करणार? सरकार पाडते, इथं पाडते आम्हाला.
मागणी काय? मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे, तिने माफी मागायची, नाक घासून, नाक घासून तिने साहेबांची माफी मागायची.
खेळण्यातली मर्सिडीज आणली होती, तर खेळण्यातली मर्सिडीज भेट देणार
पाहिजे नाही.
का?
एवढे
खेळण्यातली मर्सिडीज तुम्ही तुमच्या शिवसैनिकांनी आणली होती, खेळण्यातली मर्सिडीज भेट देणार?
नाही आणली असं नाही, म्हणले असं बाई असली मर्सिडीज द्या आम्हाला. तुझ्याकडे तसली मर्सिडीज आहे ना, 20-20 25-25 मर्सिडीज किती. आता एकनाथ शिंदेना किती मर्सिडीज गाड्या दिल्या बाई तू? किती दिल्या? परत ती निवड झाली.
हिची ईडीची चौकशी लावली पाहिजे, ईडीची चौकशी.
हा? किती तुमच्या मर्सिडीज तुम्ही घेतलेल्या आहे? काय करताय तुम्ही आणि कशासाठी या गोष्टी करताय?
आता या नीलम गोऱ्हेचा पैसा कुठून आला? तिने आता आम्हाला दाखवावं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी
येऊ द्या ना कुठे, आम्ही नाही घाबरत.
बाईचं करायचं काय?
खाली डोकं
वर पाय. तर बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हे, उद्धव साहेब आगे बढ़ो.
हाय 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 हाय, हम तुम्हारे साथ हैं.
नीलम गोऱ्हे या जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होते त्यांना अनेक लाभाची पदं ही बाळासाहेब ठाकरे असल्यापासून देण्यात आलेली आहेत. जवळजवळ आतापर्यंत त्यांना 10 लाभाची पदं दिली. एवढी 10 लाभाची पदं देऊन सुद्धा त्यांनी गद्दारी करत शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी आजच्या एबीपी माझाच्या एका मुलाखतीमध्ये सांगितलं की एका पदासाठी एक मर्सिडीज आम्हाला उद्धव ठाकरे यांना द्यावी लागते. तर नीलम गोऱ्हे यांनी आतापर्यंत त्यांनी जेवढ्या मर्सिडीज माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दिल्यात त्याच्या पावत्या आम्हाला सादर कराव्यात. आणि या निमित्तानं मी नीलम गोऱ्हेंना सांगते की तुमच्याकडे जर 10 हे देण्याची कॅपॅसिटी आहे, तुम्हाला 10 मर्सिडीज देण्याची तुमची ताकद आहे, तर तुमच्या मागे ईडीची कारवाई लावलीच पाहिजे की तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून? जर उद्धव ठाकरेंना जर एवढ्या मर्सिडीज दिल्या असत्या तर आतापर्यंत उद्धव साहेबांनी 2 मर्सिडीजची मोठमोठी शोरूम टाकली असती. नीलमताईंनी बोलताना जरा भान ठेवायला हवं होतं, खाल्ल्या अन्नाला जागायला हवं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबत बोलताना विचार करायला हवा होता.
घोषणाबाजी देत आहेत. आता टायर विक्री काय म्हणणं आहे आपण बघतोय, तुम्ही नीलमताईंच्या घराच्या बाहेर आले, जोरदार घोषणाबाजी देताय, काय
नक्कीच आज दुपारी एबीपी माझाच्या मुलाखतीमध्ये त्यांनी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला आणि त्यांच्यावरती गंभीर आरोप केला की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पद देताना प्रत्येक वेळी एक मर्सिडीज आम्ही भेट दिलेली आहे. तर नीलम गोऱ्हे यांना आमचा प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत किती आतापर्यंत तुम्ही मर्सिडीज दिल्या, यांनी आतापर्यंत मर्सिडीज किती दिल्या त्याच्या पावत्या त्यांनी
तुम्ही टायरवाले काकू म्हणताय, नेमकं काय?
कारण टायरवाले काकू आम्ही नीलमताईंना बोलत आहोत कारण त्यांनी आज मर्सिडीज भेट देण्याची गोष्ट केली.
टायरवाले काकू कुणाला म्हणताय तुम्ही?
ही भेट आम्ही त्यांना देतोय, आता ही घ्या आणि याच्यातनं गोल गोल फिरा. ज्या नीलम गोऱ्हे वाढदिवसाच्या वेळेस आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना मांडव घालायला सांगतात, सामान्य कार्यकर्त्याला एलईडीच्या माळा लावायला लावतात, त्यांना खर्चात घालतात, प्रत्येक वेळी तिकीट देताना पैशाची मागणी होते, याबाबत नीलमताई बोलतील का? स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून नेमकं काय काय होतं याबद्दल सुद्धा नीलमताईंनी बोललं पाहिजे. मुळात इथे हा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढ्या मर्सिडीज दिलेल्या आहेत,
हे का तुम्ही कुठली कार आहे?
ही मर्सिडीज आहे त्यांच्यासाठी आणलेली आम्ही आहे त्यांना दाखवायला की असल्या मर्सिडीज कार उद्धव साहेबांना त्याची लालसा नाहीये.
काय करताय?
मोठमोठे नेते कार्यकर्ते त्यांनी घडवले हे विसरू नका.
पोलीस काय करताय तुम्हाला? तुम्ही काय?
कारण आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय. हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडून बोला, हात सोडून बोला.
काय काय मागणी तुमची? मागणी काय?
मागणी काय? पोलिसांनी
नीलम गोऱ्हे यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला पोलिसांनी.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
अहो, पण आम्हाला एकच म्हणणं आहे,
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करतंय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा आहे.
गाडी का आणली तुम्ही? मर्सिडीज का आणली? भेट द्यायची होती, हा त्यांना भेट देण्यासाठी आणली होती.
ही खास आम्ही त्यांना भेट देण्यासाठी आणली. त्यांच्या सांगतायत ना,
आता ते जे म्हणतात ना मर्सिडीज, पण आज ते ज्या गाडीमध्ये फिरतायत ते पण आमच्या गटनेत्याने त्यांना गिफ्ट दिलेली गाडी आहे.
पोलिसांना कुठेतरी नीलमताईंना आम्हाला हटवण्याचा प्रयत्न करतायत.
ते स्वतःच्या खर्चाने फिरत नाहीत.
टायरवाले ते आता ताई ते इथं नाहीये.
ते कुठेतरी चुकीचं आहे. हो, कारण त्यांचा टायर तर आम्ही पंक्चर केलेला आहे. ज्या मर्सडीच्या गोष्टी त्या करतायत ना आणि ज्या गाड्यांमधनं त्या फिरतायत ना, त्या गाड्या शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत, हे त्यांनी विसरू नये.
शिवसैनिकांनी दिलेले आहेत. त्यांचा वाढदिवस असू द्या, काही असू द्या,
ताई, तुम्ही इतर आरोपी केले त्यांना.
गटनेता करण्यासाठी, एका आमच्या कार्यकर्त्याला गटनेता करण्यासाठी सुद्धा त्यांनी गाडीची मागणी केली आणि हो, त्यांना वाढदिवस कार्यकर्त्यांनी करून द्यायचा, लाईटिंग दुसऱ्याने करायची.
आणि दिली आहे त्यांना. वाढदिवसाचा त्यांचा वाढदिवस असला ना, मांडव एकाने द्यायचा, लाईटिंग एकाने द्यायचं, खाना पिणं एकाने द्यायचं. या बाईची
ते वाढदिवस त्यांच्या नाही, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाचं म्हणताय काय?
ज्या नीलमताई दुसऱ्यांकडनं पैसे गोळा करतात, दुसऱ्यांना सांगतात की आमचा इव्हेंट करा, त्या सांगतात की उद्धव साहेबांना आम्हाला मर्सिडीज द्यावी लागते. हा किती मोठा गंभीर आरोप त्यांनी उद्धव साहेबांवरती केला.
नाही, तुम्ही आता त्यांच्या वाढदिवसाला काय केलं म्हणून सांगितलंय?
काय
त्यांनी त्या कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोललेला आम्ही खपवून घेणार नाही.
पण आम्ही आमचा अजून एक आरोप आहे, आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
हे या निमित्तानं आम्ही त्यांना पुन्हा एकदा इशारा देतो. नीलम गोरे,
म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस आता तुम्हाला इथे घेऊन जातात, थांबवतायत, ते घरी नाहीयेत.
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाहीयेत घरी.
नसल्यामुळे काय झालं त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला.
त्यांनी त्यांच्या केलं तुम्ही?
शिवसैनिक घराच्या बाहेर
हो, गाडी
त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न 100% याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही या कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे.
पोलिसांचा वापर करतात.
आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही?
आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार, त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
यापुढे तुम्ही आक्रमक राहणार जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे ना.
प्रश्नच नाहीये. कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
पण तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
आता काय करणार आहात तुम्ही? काय?
तेव्हा मर्सिडीज देत होते तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं?
तेव्हा कोण लागत होता?
तुम्ही किती काळा धन कमावला असेल?
काय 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 काय?
आम्हाला मर्सिडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय, त्या मर्सिडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल हे दाखवा आम्हाला.
याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे. जे ईडी सीडी आमच्या मागे लावता ना.
तुम्ही बरेच आरोप नीलमताईवर सुद्धा केलेत, बरेच आरोप नीलमताई.
आता त्याच्या अजून एक महत्वाचा एक आरोप असा आहे, ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं, कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होता तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे. पण आता तिला
साई घेतल्याशिवाय
काय काय काय?